गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरामध्ये लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने आज शहरातून शिवतीर्थ ते गांधी पुतळा आणि शहरातील मुख्य मार्गावरून रूट मार्च काढण्यात आला. यावेळी शहरातील चारही पोलीस ठाण्याच्या अंतर्गत पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस निरीक्षक, पोलीस कर्मचारी तसेच BSF, border security force व कोल्हापूर RCP या पोलिसांनी मुख्य मार्गावरून रूट मार्च काढला. इचलकरंजी शहरामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये लोकसभा निवडणुकांचं बिगुल वाजू लागले. याच अनुषंगाने आज शहरामध्ये BSF commander दाखल झाले होते. याच अनुषंगाने शहरामध्ये रूट मार्च काढण्यात आला. हा रूट मार्च शिवतीर्थ ते जनता बँक चौक, गांधी पुतळा ते अप्पर पोलीस अधीक्षक कार्यालय व मुख्य मार्गांवर काढण्यात आला. लोकसभेचा बिगुल सध्या सगळीकडे वाजू लागलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी केंद्र सरकारकडून BSF पोलिसांची नियुक्ती करण्यात आली आहे. यामध्ये BSFचे एक DYSP, दोन पोलीस निरीक्षक असा सुमारे 90 पोलिसांचा कमांड व महाराष्ट्र पोलीस दलाचे पोलीस यामध्ये उपस्थित होते. लोकसभेच्या अनुषंगाने आज रूट मार्च काढण्यात आला. यावेळी शिवाजीनगर, गावभाग, शहापूर शहर वाहतूक शाखा या चारही पोलीस ठाण्याचे सर्व कर्मचारी, अधिकारी या रूट मार्चमध्ये दाखल झाले होते. यामध्ये DYSP Samirsingh Salve, police निरीक्षक प्रवीण खानापुरे, राजू ताशीलदार, राजीव पाटील सूर्यवंशी व सर्व पोलीस ठाण्याचे कॉन्स्टेबल रूट मार्चमध्ये दाखल झाले होते. तसेच पोलीस व्हॅनसुद्धा लावण्यात आल्या होत्या. राज्य राखीव दल हेही यामध्ये सामील झाले होते. लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी हा रूट मार्च काढण्यात आला. तसेच नागरिकांनी शांतता राखावी असं आवाहन पोलिसांनी केलं. जे कोणी कायदा मोडतील त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचा इशारा देण्यात आला. यावेळी BSF, Kolhapur जिल्हा पोलीस सामील झाले होते. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील यांनी सर्व पोलिसांना सूचना केल्या. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाटील, DYSP Samirsingh Salve आदी जण उपस्थित होते.